वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम, जय श्रीराम. आज या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीनं बांगलादेशामध्ये आपल्या हिंदूंवर जो अन्याय होतोय, अत्याचार होतोय, बलात्कार होतोय, हिंदूंची त्या ठिकाणी मंदिरं पाडली जातात, हिंदूंचं अपहरण होतंय, त्यासाठी आपल्या भागातील सर्व सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते बंधू आणि भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेले आहेत. आता धनंजय कामठे यांनी सांगितलं की आपल्याला बांगलादेश घ्यायचा आहे, पण अखंड भारत घ्यायचा असेल तर पाकिस्तान सुद्धा घ्यावा लागेल आणि बांगलादेश सुद्धा घ्यावा लागेल. फक्त बांगलादेश आपल्याला घ्यायचा नाही तर पाकिस्तान सुद्धा आपल्याला घ्यायचा आहे. चायनाचा काय भाग आहे तो पण घ्यायचा आहे, श्रीलंका सुद्धा घ्यायची आहे. त्याच वेळेला खऱ्या अर्थाने आपला अखंड भारत होईल. त्यामुळे सर्व हिंदूंनी जागृत राहून आणि आपल्या परिसरामध्ये बांगलादेशी बरेचशी लोक या ठिकाणी आलेली आहेत, त्यामुळे मी सकाळ सरकारला आव्हान करेन की जरी सरकार भारतीय जनता पार्टीचं असेल तरी तो तरी मी एक भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक म्हणून आव्हान करेन की जेवढे जेवढे बांगलादेशी हे भारतामध्ये आहेत त्यांना सगळ्यांना परत बांगलादेशामध्ये हाकलून दिलं पाहिजे आणि आपल्या ज्या हिंदूंवर अन्याय होतोय बांगलादेशामध्ये त्याचा निषेध करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलात, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.